श्री क्षेत्र जगदंबा आई मंदिर सोमनाथपूर येथील आज कलेक्टर साहेबांच्या हस्ते घटस्थापनाचे कार्यक्रम झालेला आहे. तरी सर्व भाविक भक्तांना आता दररोज कसं चार वाज दोन वाजता महापूजा होते, शेवटची आरती संध्याकाळी आठ वाजता. सर्व भाविक भक्तांना एकच कळविण्यात आनंद होतो, सर्वजण येऊन मंदिरामध्ये नवरात्रामध्ये सर्व देवीचं दर्शन घेऊन लाभ घ्यावा. आणि येथे नवरात्रामध्ये दररोज अभिषेक केले जातील आणि वटी भरण्याचं किंवा परडी परडी भरण्याचं काम चालू असतात. आणि दिनांक अकरा तारखेला पालखी मिरवणूक असते. चारच्या दरम्यान महापूजा असते. महापूजा संपल्यावर पालखी मिरवणूक आपले सोमनाथपूर गावामधून जाऊन आईचे वर गुमुट माहेरघर येथे पालखी जाऊन तिथे विसर्जन होते.
हां, माझं नाव आहे गंगा विजयगिरी. मी इथल्या महाराजांची मुलगी आहे आणि हे ऐतिहासिक मंदिर आहे. खूप भाविक भक्त येतात. नऊ दिवस खूप मोठ्या प्रमाणाने उत्साह होतो. पालखी मिरवणूक होते, आणखी भजन कार्यक्रम असते. दसऱ्या दिवशी जेवण भंडारा ठेवतात. सगळे हे व्यवस्थित आणि सगळ्यांचे मनोइच्छा पूर्ण होतात, म्हणून खूप लांब लांब इथं भक्त येऊन दर्शन घेतात.